लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा येथील सेवानिवृत्त अभियंता इंजिनियर नामदेवरावजी वंजारी यांच्याकडे आहोत. त्यांच्या देवघरातील ही गारेची जी जयपूरवरून आलेली मूर्ती विराजमान झालेली आहे. पहा, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. आणि त्यांच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबांचं स्थान आणि त्यांना आलेले अनुभव हे आपल्याला लहानुजी स्वानुभवावर घ्यायचे आहे. तर ते आपल्याला आता लहानुजी स्वानुभवला त्यांचे अनुभव सांगणार आहे. दाजी जय गुरु. जय गुरु.
जय गुरु.
जय जय लहानुजी.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं का नामदेव पांडुरंगजी वंजारी, मूळचं दहेगाव गोंडी, दहेगाव गोंडी, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
मूळचे राहणारे? दहेगाव गोंडीचे आहे. बर, हो हो, बरोबर. काकू तुमचं नाव सांगा.
माझं निर्मला नामदेवराव वंजारी.
तुमचं माहेर?
माझं माहेर पवनारचं.
पवनारचं आहे. बरोबर. तर तुम्हाला दोघांनाही समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला दर्शनाचा हे सांगा सगळ्यात आधी.
आम्ही म्हणजे कसं आहे का लहानपणापासून आम्ही आमचे वडील, माझे वडील हा लहानुजी महाराजचे खूप भक्त होते.
हो हो.
त्यांना म्हणजे काय 1952 ते 55च्या काळामधली गोष्ट आहे.
हम्म.
त्यावेळेला लहानुजी महाराजांचं असं काही विशेष नव्हतं, परंतु आमच्या गावाला दहेगाव गोंडीला यांची जरा ख्याती झाली.
हो हो हो.
त्यामुळे माझे वडील लहानुजी महाराजाकडे गेले.
हम्म.
आमचं शिक्षणाची परिस्थिती नव्हती, ते त्यांनी त्यांच्या मनात असा विचार होता का माझ्या मुलांचं शिक्षण कसं होईल.
बर. हो कसं?
तर लहानुजी महाराजांनी त्यांच्याकडे न पाहता सांगितलं का शिक्षण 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 होईल.
हा.
आणि तेव्हापासून आमचं एकदम शिक्षणाकडे हे वाढलं. आणि माझे मोठे भाऊ क्लास 1 ऑफिसर झाले, ॲग्रिकल्चर ऑफिस कृषी विभागात. मी इंजिनियर झालो.
हो
माझ्या दोन्ही मुली डॉक्टर आहे.
हो.
हा मुलगा BE आहे, तोही चांगला सर्व्हिसला लागला. असं आमचं शिक्षणाचं झालं सुरुवात.
बरं. म्हणजे बाबाजीनं तुमच्या वडिलाच्या अंतर्मनातली गोष्ट ते ओळखली आणि आपोआप बोलले.
तर हां, ओळखली, आपोआप बोलले ते शिक्षण शिक्षण शिक्षण.
हा हा.
हे आहे 52 ते 55च्या काळातली गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्यांचा अनुभव नंतर कसा माझ्या वडिलांना वगैरे आला.
हो.
एकदा का झालं का आमच्याकडे गहू पेरला होता 10 एकर आणि 10 एकर.
हो.
आणि मग काय झालं का ते मुंबई आल्या, तर मुंबया घेऊन माझे वडील लहानुजी महाराजाकडे गेले.
हं. गेले.
तर त्यांनी काय केलं, त्या मुंबयात चुळचुळ केल्या आणि हाताने असं टोक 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 केलं. म्हणजे माझे वडील समजले का खूप पैसा होईल असं त्यांनी आणि मनात धरलं आणि आले.
असं.
ते का झालं, काही दिवसांनी मोसम बदलला आणि एवढी गारपीट झाली तुम्हाला का सांगू, जोरदार. माझे वडील एकदम घरातच बसून राहिले आणि लहानुजी महाराजांचा धावा केला. महाराज म्हणे तुम्ही बुवा म्हटलं का खूप पैसा होईल आणि एवढी मोठी गार आली, आता कसं होईल, तर तुमची तुम्हीच करणार आहे असं त्यांनी म्हटलं ना, राहिलं.
हो.
गार काही दिवस आणि निघून गेली.
हं.
मग माझे वडील शेतात गेले, तर पाहिलंच का नाही का झालं का आमच्या धुळ्यावरून इकडं गार आणि धुळ्यावर बिलकुल गार नाही.
हं. <laughs> पहा.
आम्हाला 210 पोते गहू झाला त्या वर्षी.
हो. आणि नापिकी असल्यामुळे बाकीच्यांचा गहू नष्ट झाला असेल.
बाकीच्या लोकांना नाही झालं. आणि तेव्हापासून नाहीतरी माझ्या वडिलांचा श्रद्धा होतीच म्हणा, प्रश्न नाही त्याच्यामुळे नाही, श्रद्धा होतीच ती, ती श्रद्धा असं एक उदाहरण झालं असं.
हो, हो.
1970ची गोष्ट होय, माझं लग्न झालं त्या वर्षी.
त्या वर्षीची पहा.
तर असं ते असे बरेच दृष्टांत झाले असे त्यांच्या ह्याच्यात.
हा एक दृष्टांत आणखी. हो, हो.
आमच्या शिक्षणाला खूप अडचणी आल्या, पण लहानुजी महाराजांमुळे शिक्षण अगदी इझिली झालं.
बर.
मी चांगला इंजिनियर होऊ शकलो, मोठे भाऊ कृषी अधिकारी होऊन शकले क्लासवर.
हो. तर तुमचे वडील दहेगावला राहायचे, तुम्ही मग रूम करून इथे राहायचे का शिक्षणाला?
हो, नाही नाही, आम्ही त्यावेळेला दहेगावलाच होतो आणि तिथूनच 8वा वर्ग शिकलो.
हो. अच्छा.
मग 9वा वर्गा वगैरेसाठी जमलं नाही, एक वर्षभर, एक वर्ष ड्रॉप दिला पैसे नसल्यामुळं.
अच्छा. बर.
म्हणजे दुसऱ्या वर्षी मला त्यांनी नागपूरला पाठवलं. मोठे भाऊ नागपूरला होते, नागपूरला BSc झाले दुसऱ्याच्या
अच्छा. हो.
घरी राहून BSc केलं भाऊनी. मी दुसऱ्या घरी राहून मॅट्रिक वगैरे केलं.
बर.
आणि मग मी शेतीकडे लागलो आणि भाऊ नोकरीला लागले.
अच्छा.
परंतु शिक्षणाचा योग होता म्हणून पिपरीला कॉलेज ओपन झालं.
हो.
त्या वर्षी परत माझं नाव टाकण्यात आलं पिपरीला आणि मी तिथून इंजिनियर झालो पॉलिटेक्निकमधून.
हं. असं पॉलिटेक्निक इंजिनियर.
आणि त्यामुळे मग लवकर लागले, लवकरच लवकर.
आणि मग सर्व्हिसा कुठे कुठे झाल्या तुमच्या?
हां, माझी सर्व्हिस झाली वर्धेला होत, मॅक्झिमम सर्व्हिस माझी वर्धेला झाली.
सर्व्हिस कुठे कुठे झाल्या? वर्धेला झाली.
काही काळ हिंगणघाटला, चंद्रपूरला, पांढरकवडेला मी इरिगेशन डिपार्टमेंटला होतो.
हं. बर. हो. अच्छा.
त्याच्यामुळे सर्व्हिसेस माझी स्टेटची होती, स्टेटमध्ये माझी झाली नोकरी.
हो. असं असं.
बर.
आणि मुलं बाळं मग मी वर्धेतच ठेवले, इथूनच झाले शिक्षण.
हो. हो.
माझी मोठी मुलगी मेरिटला आली दहावीला, ती दहावीला मेरिटला आली.
अच्छा. बर.
आणि बारावीचे का झालं का ती फायनल पेपरला ती दोन पेपर दिल्यावर आजारी पडली.
बर.
तर मी म्हटलं आता आजारी पडलं तर कशाला पेपर द्यायचं, मग पेपर काही दिले नाही. मग सर्वजण म्हणे आता हिला काही जास्त मार्क भेटणार नाही म्हणे, तुम्ही रेग्युलर करू नका म्हणे, तुम्ही करूच नका म्हणे.
हो. बर.
पण मी असं ठरवलं की नाही, लहानुजी महाराजाचा आपल्याला आशीर्वाद आहे, आपण रेग्युलरच करू. तर तिला का नाही बारावीला 97% मार्क भेटले आणि मेरिटमध्ये MBBSला ॲडमिशन भेटली.
वा. अच्छा.
लहान मुलीलाही चांगले मार्क भेटले, तिलाही मेरिट बेसिसवर MBBSला ॲडमिशन भेटली. लोकांना खूप खर्च आला, मला फक्त 5-5 हजार रुपये ॲडमिशन लागले. त्याच्यामुळे मी MBBS करू शकलो त्यांना.
हो.
म्हणजे 5,000च ॲडमिशन, वर्षभराची फी, म्हणून मी त्यांना MBBS करू शकलो.
हो.
कारण माझी परिस्थिती इंजिनियर जरी असलो तरी पैसे कमीच होते माझ्यापाशी.
बर.
मुलगा BE झाला, कसं करावं कसं करावं, तर त्याला त्या याचा BSNLचा फॉर्म भरला ऑल इंडिया लेवल बेसिसवरचा.
बर.
आम्हाला वाटलं काय होते बरं, खूप लोक त्याच्यापेक्षा हुशार हुशार पोरांनी फॉर्म भरले, म्हणजे वर्धा डिव्हिजनमधून पोत्यानं अर्ज गेले होते ऑल इंडिया लेवलचा असल्यामुळं.
बर.
तर ते का झालं का त्या आम्हाला वाटलं काही होत नाही, हा जाऊ द्या. मग आम्ही काही लक्ष दिलं नाही. तो आपला प्रायव्हेट नोकरी करत होता. अचानक एक दिवस आला, निरोप आला, पत्र आलं का तुम्ही बा ओरिजिनल फॉर्म सर्टिफिकेट पाठवा. आम्ही म्हटलं ओरिजिनल सर्टिफिकेट कशासाठी पाहिजे बा, तर मग पाठवलं. मग सर्व लोक म्हणे अरे सिलेक्ट झालं सिलेक्ट झालं. आमचा विश्वास नव्हता तरी पण तो सिलेक्ट झाला. गोव्याला त्याचं ट्रेनिंग झालं आणि त्याची सर्व्हिस चालू आहे आता.
चालू आहे. ही सगळी बाबाजीची कृपा आहे.
हा सर्व बाबाजीची कृपा आहे.
तर काकू, तुम्हाला तुमचं 70 मध्ये लग्न झालं, तर तेव्हा बाबाजी होतेच?
हो.
हो, बाबाजी होते.
बाबाजी होते, त्याच वर्षी गेले ते बाबाजी 71ला.
71ला. 71ला त्यांचं निर्वाण झालं.
हां, बस. हो, तिथून 4-5 वर्ष एका
6 ऑगस्ट 1971ला निर्वाण झालं त्यांचं.
हां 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 हां.
माझे सासरे तिथेच होते.
हो काय?
हो हो हो, निर्वाणाच्या वेळेला.
निर्वाणाच्या वेळी
आणि तिथे तब्येत जास्त झाली ना, ते गेले की 8-8 दिवस तिथंच राहायचे.
असं टाकरखेडे.
हां, तिथून निरोप पाठवला त्यांनी का बाईला घेऊन ये बा.
हो.
पण यांना आता नवीन नवीन लग्न झालं होतं, तर त्यांना कोणीच काही नेलं नाही.
हो. अच्छा.
मग मी काही गेली नाही, म्हणजे मी जिवंतपणी त्यांना पाहिलंच नाही.
हो हो. पण तुम्हाला व्यासंग तुमच्या मालकाकडून आणि तुमच्या सासरेबुवाला असल्यामुळे बाबाजीचा व्यासंग लागला.
सासरे भावाकडून, सासरा भावाकडूनच. सासरे भावा म्हणे, बाई म्हणे त्यांना तुनं नाही पाहिलं म्हणे त्याले, पण त्यानं पाहिलं म्हणे तुला, तू त्याला कधीच विसरू नको म्हणे.
हो.
तर त्यांच्या तो जिवंतपणीचा दिवस अजूनही मी करते. आणि ते ते होते आण्याजी तेव्हाही ते सांगत होते मला का हा बा जिवंतपणीचा दिवस त्यांचा करायचा षष्टीचा.
हो हो, बरोबर. हो,
तर आताही करते मी तसा म्हटलं तर.
आताही करता.
हो.
तर तुम्ही दोघांनीही जे काही अनुभव सांगितले, संक्षिप्त का होईना, तुमच्या कुटुंबावरती कशी दया आहे बाबाजींची याबद्दलची माहिती सांगितली.
हो.
तुमच्या सासरेबुवांची माहिती तुमच्या मिस्टरांनी सांगितली, प्रसंग कसा लागला, काय झालं, तर याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु.
जय.
अलीकडेच काय झालं, एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम सुरू आहे टाकरखेडला.
अच्छा.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी काय करतो, ज्या पद्धतीनं गोसेवा, गुरुदक्षिणा आणि अन्नदान ह्या ज्या योजना आहेत तिथे संस्थांना, त्याच पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी आपण लहानू प्रसादालय नावाच्या इमारतीकरता सुद्धा दान दिलं पाहिजे बा, असं एक आवाहन तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना करतो.
हो.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी आभार व्यक्त करतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय.
समर्थ लहानुजी महाराज
राज.
की जय.
की जय.